वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई आणि Pune दरम्यानचा प्रवास जलद गतीने होणार आहे. मुंबई Pune द्रुतगती महामार्गावरील वाढत्या वाहतूक कोंडीला तोंड देण्यासाठी MSRDCने 6 पदरी मार्गाचा विस्तार 10 पदरी करण्याचा निर्णय घेतलाय. MSRDC पुढील 10 दिवसात महाराष्ट्र सरकारकडे मंजुरीसाठी लेन बांधण्याचा प्रस्ताव सादर करेल. सध्या मुंबई Pune एक्सप्रेसवेवरून दररोज 65,000 पेक्षा अधिक वाहने ये जा करतात. रस्त्याची दुरवस्था दिसून येते, ज्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी होत आहे आणि चालक आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या बाबी लक्षात घेऊन MSRDCने 10 लेन विस्ताराचा निर्णय घेतला. 15,000 कोटी रुपये खर्चाचा हा विस्तार 2030 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. प्रकल्पाची तयारी आधीच सुरू झाली आहे. सुरुवातीला महामार्ग 6 ते 8 लेन पर्यंत वाढवला जाणार होता, परंतु भविष्यातील वाहतुकीच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांनी आता तो थेट 10 लेन पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. मुंबई Pune एक्सप्रेसवे 94.6 किमी लांबीचा आहे आणि प्रस्तावित विस्तारीकरणामुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि प्रवासाचा वेळ कमी होण्यास मदत होईल. या व्यतिरिक्त वाहतूक अधिक सुलभ करण्यासाठी 13 किमीच्या मिसिंग लिंक प्रकल्पावर आता काम सुरू झालंय आणि ते लवकरच पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.